देगलूर शहरात उत्साहाचा व मनोरंजनाचा मेघ. देगलूर उत्सव मेलाला रसिकांचा तुफान प्रतिसाद. देगलूर शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक आणि आधुनिकतेचा संगम असलेला देगलूर उत्सव मेळा मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. शहरातील नागरिक, लहान थोर, महिला आणि तरुण वर्गानं मेळ्याला जबरदस्त प्रतिसाद दिला असून दररोज हजारोंच्या संख्येनं रसिक गर्दी करत आहेत. मनोरंजनाची बहार, आधुनिक झुल्यांचा जलवा. या मेळाव्यामध्ये एक्सेल वर्ल्डकडून लावण्यात आलेले विविध आधुनिक झुले आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले आहेत. टॉवर झुला, आकाशाला गवसणी घालणारा थरारक अनुभव. तोरा तोरा, चक्री गतीनं फिरणाऱ्या झुल्यांचा रोमांच. क्रॉस व्हील बॉस झुला, लहान व मोठ्यांना एकसारखा आनंद. ब्रेक डान्स झुला, गोल फिरत्या गतीत उत्साहाची उंची. महाराजा ट्रेन व ड्रॅगन ट्रेन, मुलांचं सर्वाधिक आकर्षण. आसमान को छूने वाला झुला, धडकी भरवणारा अनुभव. मौत का कुवा, बुलेटवर फिरणाऱ्या कलाकारांचे थरारक खेळ. लहानग्यांसाठी खास आकर्षण. मुलांसाठी निकी व्हॅन आणि स्मोक झुल्यांसह अनेक खेळांची विशेष रचना करण्यात आली आहे, ज्यामुळे लहान मुलांची मजा आणखी दुप्पट झाली आहे. खाण्यापिण्याची रेलचेल. मेळ्याच्या परिसरात चविष्ट खानपान केंद्र उभारण्यात आली आहेत. चाट, पावभाजी, चुरमुरे, कुल्फी, पंजाबी खाद्यपदार्थ व स्थानिक चवींचा आस्वाद घेण्यासाठी रसिकांची झुंबड उडत आहे. खवय्यांसोबत महिला वर्गासाठीही पर्वणी. महिलांसाठी वेगवेगळ्या ड्रेस मटेरियल्स, रेडीमेड कपडे, लेडीज वस्तू, आकर्षक दागिने यांचं भव्य खरेदी दालन उभे करण्यात आलं आहे. वाजवी दरात विविध शॉपिंगचे पर्याय उपलब्ध. शिस्तबद्ध व्यवस्था. मेळा परिसरात पोलीस बंदोबस्त व स्वच्छतेची चोख व्यवस्था आहे. ट्रॅफिक नियमन, लाइटिंग आणि सुरक्षा यांची योग्य आखणी करण्यात आली असून नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेतली जात आहे. एकंदरीत देगलूरचा उत्सव मेळा म्हणजे केवळ झुल्यांचाच नव्हे, तर आनंद, उत्सव आणि कुटुंबासह अनुभवण्यासारखा एक अविस्मरणीय क्षण. मेळा अजून काही दिवस सुरू राहणार असून देगलूर व परिसरातील नागरिकांना सहकुटुंब भेट देण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. देगलूर रिपोर्टर सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.